हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये N M M S या स्पर्धा परीक्षेसाठी शालेय क्षमता चाचणी म्हणजे सॅट हा जो पेपर असतो तर त्याच्यासाठी विज्ञान विषयाशी संबंधित वेगवेगळ्या घटकांवर आधारित प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धारा, विद्युत व चुंबकत्व या घटकावर आधारित काही सराव प्रश्न पाहू. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न असा आहे की कोणता घट पुन्हा प्रभारित करता येत नाही? लेड आम्ल विद्युत घट, सौर घट, निकेल कॅडमियम घट की कोरडा विद्युत घट? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कोरडा विद्युत घट जो आहे तो पुन्हा प्रभारित करता येत नाही, बाकीचे सर्व घट पुन्हा प्रभारित करता येऊ शकतात. पुढचा प्रश्न, कुलोम हे कशाचे एस I एकक आहे? विद्युत प्रवाहाचे, विद्युत रोधाचे, विद्युत विभवाचे की विद्युत प्रभाराचे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, कुलोम हे विद्युत प्रभाराचे एकक आहे. एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा तारेभोवती काय निर्माण करते? विभवांतर, चुंबकत्व, विद्युत प्रवाह की विद्युत प्रभार? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चुंबकत्व. एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा त्या तारेभोवती चुंबकत्व निर्माण करते. पुढचा प्रश्न आहे, लेड आम्ल विद्युत घटात काय धन विद्युत अग्र असते? P B, P B O two, Z N की ग्रॅफाईट? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पी बी ओ टू म्हणजेच लीड ऑक्साईड. यापैकी कोणती अदिश राशी आहे? बल, त्वरण, वेग की विद्युत प्रवाह? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, विद्युत प्रवाह ही अदिश राशी आहे. एक पॉईंट पाच विभवांतराच्या चार विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली तर बॅटरीचे विभवांतर किती होईल? एक पॉईंट पाच व्होल्ट, चार पॉईंट पाच व्होल्ट, पाच पॉईंट पाच व्होल्ट की सहा व्होल्ट? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, सहा व्होल्ट. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. मोटारी, मोटारसायकल, यू पी एस की रेडिओ संच? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, रेडिओ संच. विद्युत परिपथामध्ये विद्युत घट खालीलपैकी कोणत्या खुणेने दाखवला जातो? हे चार पर्याय दिलेत, यामधला पर्याय क्रमांक चार या खुणेनं विद्युत घट दाखवला जातो. एखाद्या तारेतून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहामुळे तारेभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. हे निरीक्षण कोणत्या वैज्ञानिकाने नोंदवले? हान्स ओर्स्टेड, फ्रँकलिन, रुदरफर्ड की थॉम्सन? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हान्स ओर्स्टेड. कुंतल व स्क्रू या संहितेला काय म्हणतात? विद्युत घंटा, विद्युत घट, विद्युत चुंबक की वाहक तार? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, विद्युत चुंबक.
जर प्रत्येक विद्युत घटाचे विभवांतर एक पॉईंट पंचवीस व्होल्ट इतके असेल तर पुढील जोडणीत बॅटरीचे विभवांतर किती असेल? या पद्धतीची ही जोडणी आहे तर त्याच्यामध्ये बॅटरीचे विभवांतर किती असेल असा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, सहा पॉईंट पंचवीस. सहा पॉईंट पंचवीस व्होल्ट, कारण एकूण पाच बॅटरीज इथं आपल्याला दिसतात. विद्युत प्रभाराला धनप्रभार आणि ऋणप्रभार अशी नावे कोणत्या शास्त्रज्ञाने दिली? फ्रँकलिन, थॉम्सन, रुदरफोर्ड की कनाद? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फ्रँकलिन. पुढीलपैकी कोणत्या साधनामध्ये विद्युत चुंबक वापरला जात नाही? विद्युत घंटा, विद्युत खेळणी, मॅगलेव ट्रेन की विद्युत इस्त्री? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विद्युत इस्त्री. विद्युत इस्त्रीमध्ये विद्युत चुंबक वापरला जात नाही, इतर सर्व साधनांमध्ये विद्युत चुंबक वापरला जातो. स्मार्टफोन, लॅपटॉप यामध्ये कोणते विद्युत घट वापरले जातात? कोरडा विद्युत घट, निकेल कॅडमियम विद्युत घट, लिथियम आयन की लेड आम्ल? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, लिथियम आयन. धातुशोधक यंत्राचे कार्य कशावर आधारित आहे? विद्युत चुंबक, विद्युत चुंबक की उष्णता? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, विद्युत चुंबक. निकेल कॅडमियम घट किती विभवांतर देतो? एक व्होल्ट, एक पॉईंट दोन व्होल्ट, एक पॉईंट पाच व्होल्ट की दोन व्होल्ट? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक पॉईंट दोन व्होल्ट. विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे काय होय? विभवांतर, विद्युत प्रवाह, चुंबकत्व की विद्युत प्रभार? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विभवांतर. विद्युत प्रवाहाचे एस I एकक काय आहे? कुलोम, व्होल्ट, अँपियर की मीटर पर सेकंद? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, अँपियर. लीड आम्ल विद्युत घटात दोन विद्युत अग्रांमधील विभवांतर किती असते? वीस व्होल्ट, दोन व्होल्ट, एक पॉईंट पाच व्होल्ट की शून्य पॉईंट दोन व्होल्ट? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन व्होल्ट. खालीलपैकी वेगळा घटक ओळखा. विद्युत बल्ब, विद्युत गीझर, विद्युत घंटा की विद्युत इस्त्री? या चारपैकी वेगळा घटक ओळखायचा. यापैकी विद्युत घंटा हा जो घटक आहे तो इतर तिन्हींच्यापेक्षा वेगळा आहे. कोरड्या विद्युत घटाचे धन अग्र कशाचे बनवलेले असतात? जस्त, तांबे, मॅंगनीज की ग्रॅफाईट? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, ग्रॅफाईट.
सौरघट म्हणजे सौर ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेत रूपांतर करणारा घट होय? औष्णिक ऊर्जेत, रासायनिक ऊर्जेत, पवन ऊर्जेत की विद्युत ऊर्जेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विद्युत ऊर्जेत. कोरड्या विद्युत घटामध्ये विद्युत अपघटनी म्हणून कोणत्या पदार्थांच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो? पहिला पर्याय N H four C L आणि एम एन ओ टू, दुसरा झिंक क्लोराईड आणि लीड ऑक्साईड, तिसरा झिंक आणि एम एन ओ टू की चौथा Z N C L two आणि N H four C L. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, झिंक क्लोराईड आणि N H four C L. विद्युत घंटेचे कार्य धारा विद्युतच्या कोणत्या परिणामावर आधारित आहे? औष्णिक, रासायनिक, चुंबकीय की प्रकाशीय? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चुंबकीय. कशाचे एस I एकक व्होल्ट आहे? विद्युत प्रवाह, विद्युत विभव, विद्युत प्रभार की चुंबकत्व? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, विद्युत विभव. निपरगॅम या चुंबकीय संमिश्राचे घटक कोणते? पहिला पर्याय लोह, निकेल, ॲल्युमिनियम व टायटॅनियम, दुसरा पर्याय ॲल्युमिनियम, निकेल व कोबाल्ट, तिसरा पर्याय लोह, कोबाल्ट व निकेल आणि चौथा लोह, कार्बन व जस्त. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, लोह, निकेल, ॲल्युमिनियम व टायटॅनियम. विद्युत शक्ती पुरवठा यंत्रे म्हणजेच यू पी एस यामध्ये काय वापरले जातात? कोरडे विद्युत घट, निकेल कॅडमियम विद्युत घट, सौर घट की लीड आम्ल विद्युत घट? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लीड आम्ल विद्युत घट. कोणत्या धातूचे आवरण कोरड्या विद्युत घटाचे ऋणटोक असते? तांबे, ग्रॅफाईट, जस्त की निकेल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जस्त. कोरड्या विद्युत घटातील ग्रॅफाईटच्या बाहेरील भागात कशाची पेस्ट भरलेली असते? N H four C L, Z N C L two, manganese की एम एन ओ टू? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, एम एन ओ टू. चुंबकीय बलरेषांच्या संदर्भात पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? पहिलं विधान आहे चुंबकीय बलरेषा एकमेकींना आकर्षित करतात. दुसरं, चुंबकीय बलरेषा एकमेकींना छेदत नाहीत. तिसरं, चुंबकीय बलरेषा एकमेकींना दूर ढकलतात. आणि चौथं, चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवापर्यंत जातात. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, चुंबकीय बलरेषा एकमेकींना आकर्षित करतात हे विधान अयोग्य आहे, चुकीचं आहे. बाकीची तिन्ही विधानं बरोबर आहेत. बॅटरी म्हणजे जास्त काय मिळवण्यासाठी केलेली विद्युत घटांची एकसुर जोडणी होय? विद्युत प्रवाह, विभवांतर, विद्युत प्रभार की धारा विद्युत? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, विभवांतर.
तीन निकेल कॅडमियम घटांची एकसर जोडणी केल्यास एकूण किती विभवांतर मिळेल? एक पॉईंट दोन व्होल्ट, सहा व्होल्ट, दोन पॉईंट चार व्होल्ट की तीन पॉईंट सहा व्होल्ट? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, तीन पॉईंट सहा व्होल्ट. लेड आम्ल विद्युत घटात धनविद्युताग्र व ऋणविद्युताग्र विरल कोणत्या आम्लात बुडवलेले असतात? सल्फ्युरिक आम्ल, ॲसेटिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल की नायट्रिक आम्ल? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, सल्फ्युरिक आम्लात बुडवलेले असतात. एकापेक्षा अधिक विद्युत घटांच्या एकसर जोडणीला काय म्हणतात? लेड आम्ल घट, कोरडा घट, बॅटरी की निकेल कॅडमियम घट? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, बॅटरी. एकसर जोडणी केलेल्या पाच लेड आम्ल विद्युत घटांपासून एकूण किती विभवांतर मिळेल? सात पॉईंट दोन व्होल्ट, दहा व्होल्ट, बारा व्होल्ट की सहा पॉईंट शून्य व्होल्ट? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, दहा व्होल्ट. चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म कोणत्या शास्त्रज्ञाने मांडले? Benjamin Franklin, Hans Oersted, Ernest Rutherford की मायकल फॅरेडे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, मायकल फॅरेडे. विद्युत घटाच्या दोन टोकांमधील विभवांतरामुळे तारेतील काय प्रवाहित होतात? प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स, न्यूक्लिऑन्स की इलेक्ट्रॉन्स? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, इलेक्ट्रॉन्स. चुंबकाभोवती ज्या भागात वस्तूवर टिंबटिंब बल कार्य करते त्यास चुंबकीय क्षेत्र म्हणतात. विद्युत बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल की रासायनिक बल? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, चुंबकीय बल.